नमस्कार मित्रांनो, मनोरंजन क्षेत्रामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेत्याचे निद्रा अवस्थेमध्येच निधन झालेलं आहे, ज्यामुळे अभिनेत्याच्या चाहत्यांना आणि फिल्म इंडस्ट्रीमधल्या कलाकारांना खूप मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, भारताचं नाव अमेरिकेमध्ये प्रसिद्ध करणारा प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेता कबीर कबीरजी सिंग याचं निधन झाले आहे. अमेरिकाज गॉट टॅलेंटचा स्टार असणारा कबीर कबीरजी सिंग हा कॅलिफोर्नियामधील राहत्या घरामध्ये मृत अवस्थेमध्ये सापडला. त्याच्या आकस्मिक मृत्यूचा तपास पोलीस करत आहेत. वयाच्या अवघ्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्याने जगाचा निरोप घेतला आहे. त्याच्या अचानक जाण्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. कबीरचा मृत्यू तो झोपेत असतानाच झाला आहे, अशी माहिती त्याच्या मित्राकडून दिलेली जात आहे. कबीर सिंग हा फॅमिली गाय मधील भूमिकेसाठी प्रसिद्ध होता. त्याने दोन हजार एकवीसमध्ये अमेरिकाज गॉट टॅलेंटमधून प्रसिद्धी मिळवली होती. या शोमध्ये त्याने भारताचं नाव यशाच्या शिखरावर नेलं. या शोमध्ये तो फायनल राऊंडमध्ये सुद्धा पोहोचला होता. त्याच्या कामाचे खूपच कौतुक झाले होते. त्यामुळे या प्रसिद्ध कॉमेडियन अभिनेत्याच्या निधनामुळे त्याचे फॅन्स शोक व्यक्त करत आहेत.